चांगला बोल.
सगळं पैसे वसूल करायचं.
कसा डान्स आहे बघा. अशीच मसाला टाकते बघा.
मंडळी जय शिवराय, जय भवानी माते की जय. चला, आम्ही आज बरेच दिवसातनं एक प्लॅन केलेला होता का इंद्रायणी व मंदिराजवळ जाऊन पार्टी करायची. तर आमचे दोन परम मित्र सुबोध राऊत आणि धीरज तांडेल, मित्र बोलू शकत नाही आता, ते गद्दार झालेत, गद्दार. आमच्यात असं झालं की उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट असे असं प्रकरण झालं. तरी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. सकाळी आज आम्हाला कळलं धीरज नसल्यावर आम्हाला किती त्रास होतो. सातला उठून मटण मुंडी आणायला गेलो, त्याच्यानंतर सर्व भाजी, चिकन, मच्छी आणि आमचा चॉकलेट बॉय सिद्धार्थ राऊत आणि आमची टीम बघा. खावायला असेल तिथं बरोबर येतील, कामाला अजिबात नाही. तरी आम्ही आता जमलेलो आहोत. आता सामान आमचा नको, नंतर तुम्हाला दाखवतो रेडी झाल्यावर. आपण साधा काम करायचंच नाही, रेडी झाल्यावर बघा मंडळी कशी बघा, भाईचं पोट बघा, खाते पिते घराण्यांचा. चला नंतर भेटू.
तुम्ही बघू शकता आमची मुंडी आहे वरती. आम्हाला त्रास नको म्हणून घरूनच बनवून घेतो. काकूस आम्हाला बनवून देते, शिजवतो इथं बघा. ही काकूस आमची बनवून देते आज आम्हाला. आमची गाडी झाली बघा, निघतो आम्ही पण. आता भेटू जाय तुम्हाला इंद्रीवर. चला, मी बाईक घेतलेली जावाला.
तर आपण बघ
यो बंटी सांगते बोलतो नको घेऊ, आपण गाडीनच जाऊ चल.
साल्टे गेली ते चालेल, रुतबा नाही गेला पाहिजे.
जलवा है हमारा यहाँ.
तिथशी पोचू नाही तर यांना भुका लागल्या बघा.
नाही
करता कर याला तर पहिली भूक लागत, पोचू नाही तर भूक लागली.
हा माणूस बघा गाडीतून दिसत नाही, एकदम वाकून बघायला लागतं त्याला. उभा राहा जरासा.
चला आता आम्ही चाललेलो आहोत इंद्रायणी डोंगरावर. बघू शकता किती निसर्ग एकदम खूप सुंदर.
आजचा रस्ता मस्त दिसतोय एकदम. वरती आम्हाला बहुतेक धुका भेटणार आहे, भारी वाटेल. आता आम्ही आलो आमचे पायथ्याशी इंद्रीवरचे.
बघू शकतो.
चाललो वरती, तुम्हाला दाखवतो टाइम लॅप्स.
हे बघा पोचलो आम्ही देवलाजवळ. डॉक्टर पण कांदा कापण्यात जाम एक्सपर्ट आहे, जाम स्पीड बघू शकता तुम्ही. त्याने आधी हॉटेल मॅनेजमेंट पण केली ती, पण नंतर पप्पूच बोलतो नको तू डॉक्टरलाच जा, त्यात तुला जमत. यो बघा टांबा ठेवाला. तुम्ही काय करता?
आम्ही आज ड्रायव्हिंग करतोय फक्त.
यो तर फक्त ऍक्शनला आहे.
हो वहिनी, समोसा खा, गरम आहे मस्त.
किम्मा पाव घालायला समजलं काही
बस बस कुरमुरीसाठी जायतो.
कसं लागलं काय कारण
ह्यो भात आहे, भाताचा.
वाव
कवचा बघ, कवचा बघ, कवचा बघ.
हे पकोड्यासाठी तेल टाकतो. आम्ही तुम्ही तुम्ही आता बघू शकता, आम्ही साधा तेल वापरतच नाही, सर्व्हिस शिवाय आम्ही हे करतच नाही.
एकदा बोल साल्टी गेली तरी चालेल काय?
रुतबा नाही गेला पाहिजे.
पकोडा स्पेशल डिश देव राऊत यांचे पकोडे सोडताना
काय नाही, काय नाही, स्पेशलिस्ट काय नाही.
यो गुत्तय.
आलू टाक भाऊ.
स्पीड बघू शकता तुम्ही किती आहे ती.
अरे सगळीकडे टाक गोल गोल एक एक जम काय हा कडला सोडायचं म्हणजे मध्ये
यो फक्त ऍक्शनला झरा घेऊन राहिलाय, घाऱ्या करायला हल्दीत राहतात जरा घेऊन तसा यो
पिल्लू काम करताना आमचा पिल्लू काम कर.
सध्या शांत बसलाय नाही तर जाम विदूषक आहे. हाय कर
हाय कर, हाय कर, हाय.
शाबास. कोण झालं चाट मसाला टाकतो बघा. ही कला बघा कुठून नेपाळ वरून गेलो तेव्हा शिकून आलो. हे भाऊ काय ऐकत नाही, नुसता तेल भडकवलाय. म्हणजे आमचा आता पकोडं खाऊन झालं, आता घेतलं मटण बनवायला थोडा.
मटण बनवायला
यो माणूस पहिले कॅन्टीनला होता कामाला, बोलतो मीच बनवीन मटण, तुम्ही बोलता खाऊन बघा.
कढीपत्ता टाकू नको, तेजपत्ता टाकू नको, तेजपत्ता टाकू नको.
चालेल. बाकी आठशे रुपयाचे एक पीस.
काय टाकता तुम्ही?
हे अख्खा मसाला आहे, तुम्ही बघू शकता.
तुम्ही थोडं खाली बसलात तर बरं होईल.
दिसा नाही तो अजून
कसा टाकला कांदा. आचारी तुम्ही किती कांदा वापरलात?
यात मी एक किलोला दीड किलो कांदा वापरलाय, अडीच किलोला
अडीच किलोला. याला काय आता गोल्डन ब्राऊन करणार का?
गोल्डन ब्राऊन पूर्ण करणार.
मार बस घाटी. थोडा मीठ टाकलं तर बरं होईल. मारा लवकर.
नको नको, ठेचण्याचं काम हेच करतात. ऑर्डर बोलतो आम्ही जाऊ हल्दी बिल्दीला कोणते बोलवा असल्या तर.
शंभर टक्के आम्ही सुपारी घेऊ.
खास ठेचाला आलाय चौशी उठला नाही, कापताच आहे काही ना काही कापताच. आणि हे बोलतो सीझन आहे तो जवाल द्या आम्हाला. असा काही नजारा तुम्ही बघू शकता, नुसता धुका धुका झालाय. कांदा मरत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. बॅकग्राऊंडचा व्हॉइस थोडा इग्नोर करा, गाणी लावले.
तर तुम्ही आता बघू शकता याच्यात कापलेली मिरची आहे, हिरवी आणि तांबट आहे. याला पूर्णपणे भाजून घेऊ. अजून काय, मी या जेवण बनवण्याच्या याच्यात निवृत्ती घेतो आणि आमचे नवीन कुक ओंकार भाऊ आलेले आहेत.
हा,
Man from Kankavli,
कंट्रोलवर मागवले त्यांना special.
Man pump control.
जावं आहेत पण त्याने रांध्यात बनवला.
रांदेच केलं का इकडे
Kankavli गावचे एक सुपरफास्ट आचारी.
भाऊ बसायला खुर्ची जाऊ.
लागतं मधी मधीच घातला जातं.
हा
भाऊ बसा सिलेंडर
दादा ट्रेनर आहो आम्ही भाऊ. हळद बिळद मसाला मध्ये फोडून ठेवा.
आला लसूण पेस्ट टाकताना आमचे
हे बघ आहे तिथं पूर्ण ना, नाही लागल डायरेक्ट या सगळा पाणी घेऊन जावा एक वाटी.
आहे का?
कलर बघा फक्त तुम्ही. हा हा काय ग्रेव्हीचा कलर आहे, खावाला मजा येईल. हे भाऊ नुसतं मसाला हाणताना टाकतात. अजून काय राहिलाय? हा ना, चहाची बुकी साखर बिकर काय टाका थोडं त्याच्यात.
मटन
मटन घ्या, मटन घ्या.
अरे फोडला.
मेन पार्ट
थांबा थांबा थांबा, पाणी घ्या. गॅस कमी केला जरा फास्ट,
पाणी आहे बा. कसा आहे बघा मटण आमचा. Special cook man from Kankavli.
जावई आहेत पण कसे आहेत, खास आहेत,
एकदम नको कमी घेऊ जरा असा.
आलो त्यांना फक्त कुकचाच काम आहे, जावं यांना मानपण काय नाही भेटत.
मान पण मागत नाही ते, पण त्यांचा जो खास मेवना आहे ना, खास गद्दार गद्दार.
तो गेला टांग देऊन गद्दार, हॅशटॅग गद्दार. ह्यो आमचा मटण शिजतंय अजून, जाम टाइम जाईल याला. आंबा साफसफाईवाला आमचा बारका. मस्त. माणसाने मटणान पैसे खाल्लं, मटणच सीझन आहे अजून, म्हणून तो
आणलाय वीस किलोचा बोकर.
टाकून हे म्हणे
शिजतच नाही.
नुसता पाणी टाकू, शिजवू, चार वाटले चालतील.
दीड तास झाला तरी सीझन आहे तो अजून, पण शिजत नाही मटण.
झाला अरे साईडला ठेवायचा आहे.
यो काय मग
मटण झालाय. तुम्ही काही पण माझा नाव आ- आरोप करू नका मटणाचे पैसे खाले वगैरे.
म्हणून
सगळे टाकू, सगळे नको बदले. सगळी कामं करतात आणि याला हे बघा, याला पहिलं जेवण लागतंय. घरी जायची घाई, जाम घरा जायची घाई आहे. आता बोलतो घरा जाऊन गोंधळ आहे, गोंधळाला बोलतो जाम जमीन कसके पकडो.
डान्सर बघा कसा आहे माणूस बघा. लेजंड. परत चालून खाली पाणी इसारून पाणी आणणार.
संपलाय पाणी, पाणी विसरलो ना.
इसारून नाही, सॉरी, संपलाय. खास आम्ही आमच्या मेंबरला न्यावं लागतो. इम्पॅक्ट प्लेअर
काय झालं तरी पार्टी नाही सोडणार, फिरायला जाणार तरी येणार परत पार्टीसाठी. गद्दार गद्दार गद्दारासारखे नाही आम्ही.
फॉर्मल ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग बघा, फॉर्मल वरून साखरपुडा घेऊन आलाय तो.
अं, साखरपुडा हं, जेवलू नाही साखरपुड्याला.
इम्पॅक्ट प्लेअर
वीस
सौरभ पाटील.
गद्दार
दोनशे किलो मटण होता तरी तिथं मटण नाही खाला आपण, दोन किलो मटणासाठी चाललोय.
याला याला बोलतात मित्र प्रेम, नाही तर बाकीचं काय गद्दार साले.
गद्दारांसारखे बालू मामाचं. हा मंडळी बसलून जेवायला आता या सगळी सगळी आमची मंडळी.
ए त्याला अंडा देता पनूला.
मटण आहे, मुंडी आहे, हे कांदा लिंबू द्या रे.
चांगला बोले ए बाला बोले.
मोहित कसा वाटला जेवण?
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का, मैं नहीं बताऊंगा.
कसा वाटला? Impact player wild card entry.
परत तीन टोप आहे त्याच्याजवळ.
तीन टोपा पुऱ्यान घेऊन बसलाय यो, सर्व सगळा संपवणार एवढा कॉन्फिडन्स आहे.
हार नाही मान्य का?
बघा कशी भांडत होता दोघं कामसू माणसं. माणूस तर आलेला तेल पण सोडणार, बोलतो द्या आम्ही घरा नेतोय. पाय
सगळं पैसे वसूल करायचं.
कसला भाई बघा, कामसू माणूस आमचा. लवकर पोर कोण असेल तर बघा, लग्न करायचं आहे. कसा डान्स आहे बघा. बाकी सगळी बघा आलशी ढोरा अशीच. कसा डान्स आहे.
चला मंडळी, आज संडे निमित्त आम्ही बरेच दिवसानंतर पार्टी करायचा प्रयत्न चालू होता, पण आज सक्सेस झाला. पण काही गद्दार मित्र होते, त्यांचं आम्ही नाव घेऊ शकतो, धीरज आणि सुबोध राऊत हे गद्दार मित्र आमच्या नशिबी लाभले.
दोन मिनिटं मानवंदना देवाचे घेता ना.
त्यासाठी पण आम्ही त्यांना दोन मिनिटं मानवंदना देतो.
सावधान सावधान,
पेट सावधान,
ओके,
विश्राम.
विश्राम.
असे असे मित्र नसावे, पण तरी चला आमची पार्टी सक्सेस झालेली आहे.
इतका मोठा.
आणि आम्ही आज ठरवलं होतं का आजपासून व्लॉग बनवायचा प्रयत्न करू. आज पहिला व्लॉग आहे. तरी आमच्या चॅनलचं नाव आहे बंडल मंडल. आमच्या ग्रुपच्या नावाने चॅनल ओपन केलेलं आहे. तरी लाईक करा, शेअर करा. आणि मंडळी चला,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
इंद्रायणी माते की जय, जय भवानी.
जय. चांगला बोले.